हाय नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. माझा गळा बसलाय थोडंसं, जिथे इथं बाहेर जाते थंडी लागली का माझा गळा बसतो. तुम्ही नाही दिसत, मी दिसते,
नवा ती तिने काय काय साडी बिडी नेसवली बघ.
ते पण दाखवते.
व्हिडिओ
तर आज आहे तुळशीचं लग्न आणि मी फर्स्ट टाइम तुळशीचं लग्न बघणार आहे. म्हणजे कसं होतं काय, कारण की मुंबई साईडला एवढं मी बघितलेलं नाहीये, म्हणजे मी पूर्ण लाईफमध्ये बघितलेलं नाहीये. तर कोल्हापूरला आहे आणि तुळशीचं लग्न बघायला भेटतंय. सो विचार केला की ब्लॉग काढूया, तुम्हाला पण दाखवते की कोल्हापुरामध्ये तुळशीचं लग्न कसं सेलिब्रेट करतात. आम्ही दोन तीन गोष्टी सांगितल्या की असं होतं तसं होतं, असं लग्न करतात तसं लग्न करतात. तर थोडीशी एक्साइटमेंट वाढली आहे की यार बघूया आपण काय असणार कसं असणार. तर आता सगळी तयारी ते लोक करायला लागलेत, सगळं साफसफाई रांगोळी वगैरे आता काढणार आहे. तर मे बी हा व्लॉग आज आहे तुळशीचं लग्न, सो हा व्लॉग मे बी एक दोन दिवसामध्ये येईल. आणि इकडे येऊन आम्हाला अजून तीन चार दिवस ऑलरेडी झाले आहेत. त्याचा आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्याचा मी व्लॉग काढलेला आहे, पण तो या व्लॉगच्या नंतर येणार, म्हणजे मागे पुढे व्लॉग होणार आहे. सो तुम्ही व्लॉग म्हणजे कंटिन्यू बघत राहा. आणि आता माझा ऑलरेडी ट्रॅव्हलचा व्लॉग आलेला आहे, कोल्हापूरला आलोय त्याचा, तर तो पण बघा, like शेअर नक्की करा.
करते सगळं करून घेतो. त्या माळ माळा आहेत की मी केल्या त्या छोट्या छोट्या वाल्या एक पाच पाच फुलाच्या करायला लावूया.
आमची तुळस हम्म इकडे पण सगळे रांगोळी काढताय. मला असं वाटतं दिवाळी झाली, सगळेजण रांगोळी काढताय.
बघ की लई चांगलं.
रात्र झाली तर अजून भारी वाटेल. मस्त वाटतंय रे. कावची रांगोळी झाली, आता मी दिदी रांगोळी काढते. माझ्या दीदीचा बस चालला ना, ती पुरा अख्खा कॉलनीमध्ये काढत सुटते. तिथे इथे तसंच करते ती, दिवाळीमध्ये सगळ्यांच्या दरवाजात काढत जाते लाईनीत. तिकडे कोण काढत नाही ना, असं मोठ्या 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 अशी रांगोळी टाकत जाते.
होय, आपल्याला येत्या म्हणून बोलवतात, खरं आपल्याला एकसारखं.
हे इथे तुळशीला आम्ही साडी घालतोय. आम्ही म्हणजे डिंपल.
डिंपल नाही ग बाई, एवढं डिंपल नाहीत, डिंपल तर मदत करते.
इथं नाही, इथं नाही.
वर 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 ए चालेल.
बाबा थांब एक मिनिट, अजून वर अजून वर करायचं.
हे घे ना, मी घेतो. अरे वर घेतो पहिले, तू हे घे, याला ये ये तू आता याला वरती.
नादाला तुला लागायला हिला जन्म दिलाय आपण.
जी माळा द्या मामी.
ए बाई, ती खोली आहे ग, तू बाबा खोळी आहे.
पावसाळी किती काढले आहेत तिच्या पुढे.
अहो, महालक्ष्मी न लक्ष्मीपूजन करताना आपण
लक्ष्मी वेगळी, महालक्ष्मी वेगळी, पैसे देणारी वरदान लक्ष्मी वेगळी, ही महालक्ष्मी
तुळशी वेगळी.
आणि घरची कडक लक्ष्मी वेगळी.
वेगळी. आलं लक्षात?
हा मामा, आणि घरची कडक लक्ष्मी वेगळी.
काय जरा तरी डोक्यात काय घे की. हा, घरची कडक लक्ष्मी वेगळी. लोकांना जरा गडबडत
सुकीला
मागे हे करतो.
नाही. आलं लक्षात? जरा चहा पाहिजे होता मला.
पण हे आतापासून सोन्याचे दागिने घालणार कोण घेऊन जातील ना.
छान वाटतं.
सोन्याचे.
तुम्ही दाढी करतो चालेल ना?
आहे की आपल्याकडे साहित्य सगळं. मोरेश्वरी
वराडी आले बघा, वराडी धुळ्याहून वराडी आलेत.
नाही बरोबर नाही.
मामाला सकाळचा फटका अजूनपर्यंत डोक्यातून गेला नाही.
आता तुझं कट झाले पैसे कुठंतरी.
जयश्री घेऊन ये जाते. सगळे तयारी करताय, सगळे हेल्प करताय.
साडी का आपली मान तेव्हा तिरपी होती ना.
हम्म. पप्पा आता अंतरपाट बनवताय आणि इथं अक्षदा तयार आहे. आता आम्ही लग्नासाठी रेडी झालो. आता मामी चालले फटाफट. आता मामी चालले रेडी व्हायला. दीदी पण रेडी झाली आहे. आता तुम्हाला मी पूर्ण चाळीमध्ये जे तुळशीचं सगळं सजावट केली ती दाखवते तुम्हाला. दीदी पण रेडी झाली आहे बघा. मला तर पूर्ण प्रॉपर लग्नाची फील येते. पप्पा सगळे सगळे हेल्प करताय, सगळ्यांनी तयारी केलेली आहे. मी पण हेल्प केली, सगळं लाइटिंग बिटिंग सगळं सगळं झालं.
सगळे हेल्प करतात, फक्त मीच करत नाही काय नाही.
ओ मामा खोटं बोलतो का?
कारण का सध्या म्हणजे सकाळपासून माझे ते पैसे एक दीड हजार रुपये गेल्यामुळे मी पूर्ण टेन्शनमध्ये आहे.
तिथे तुमच्या कंदीला कोणी पकडलं? माझा कोण व्हिडिओ काढत नाही म्हणून दिसतच नाही कोण मी काम करते की नाही.
कारण का मी पूर्ण विचार केला, मी माझा रिक्षाचा धंदा आहे, मी कसं आहे वीस तीस रुपयानं पैसे मिळते म्हणजे काय नाही. पण ते कसं झालं, त्या मुलगीनं मला विचार नाही काय नाही, गुगल पे मारा का फोन पे मारा असं काय त्यानं सांगितलंच नाही काय नाही.
मी माझ्याबद्दल नाही, दीदीबद्दल ही वार्ता चालू आहे.
आलं लक्षात घ्या. दीदीची दीदी म्हणजे तिला पण जरा झळ पोचली पाहिजे. आणि ते जर का बाय चान्स माझं जर अकाउंटला पैसे नाही आले, मी आता कुठं कुठं बघणार, काय बघणार, मी कुठल्या कुठल्या बँकेत नंबर दिल्यात काय दिल्यात, हे मला टेन्शन आहे.
म्हणून याच्यातून एक तुम्ही शिकू शकता, कधी कोणाला पैसे पाठवायच्या आधी स्कॅनर घ्या, नाही तर कन्फर्म करा. अजून दहा बारा अकाउंट तर नाही ओपन आहेत ना,
नाही, माझ्या गाडीमध्ये कसं आहे माहिती आहे काय, ज्यावेळेस माझ्या गाडीमध्ये पॅसेंजर बसते त्यावेळेस कसं आहे, पॅसेंजर मला विचारते तुमचं गुगल पे आहे का फोन पे आहे.
नंबर लिंक नाही ना.
तसं मला तुमच्या दीदीनं मला काय विचारलं नाही काय नाही, मामा तुमचं गुगल पे आहे का फोन पे आहे.
मी सांगेल दोघांची चुकी, बस बात खतम. आता चला तुम्ही आमच्यासोबत.
आलं लक्षात काय? इंटरव्ह्यू दिला हो तिला सकाळच्या पैशाचा. मला विचारायचं का नाही मामा, तुम्ही आता रिक्षाचा माझ्या उतरल्यानंतर तुम्ही विचारा ना उतरला,
आता मी चाललोय, आता मी तुम्हाला सगळं दाखवते. ओढणी नुसती पडते, ओढणी ठेवून जाते मी माझा.
तिला मी नंबर सांगितल्यानंतर
तर जातो, सगळं दाखवते मी तुम्हाला. मी हेल्प केली पण माझा कोण व्हिडिओ काढता मग माहीतच पडत नाही मी कोणाला हेल्प केली की नाही केली, पचका होतो माझा. पहिले काऊची तुळशी बघूया, जसं मगाशी मी दाखवलेली, तिला काऊ बोलतात. हे बघा, आता पूर्ण रेडी झालंय.
काऊताई, ए तू साडी घालणार होती ना? आम्ही तू सगळ्या तुळशी बघायला चाललोय. हा बाबा, तुमच्या तुळशीचा व्हिडिओ काढू का मी?
नाही नाही, मी पण बुधवारी.
हा की व्हिडिओ काढू ना? मामी माची सो दिवे लावायला, दिवे लावू.
मग त्या याच्यात ठेवून द्या ना.
हवा आहे तर उडतंय सगळं.
उडतंय की विजतंय?
दिसतंय, सॉरी.
नाही, मला दोन मिनिटासाठी वाटलं तू रांगोळी काढते, उडतंय तर.
मला दिवाळी लग्न सगळं एकत्र वाटत, फिलिंग येत.
हम्म ही कावेरी आली इथे. साडी घालणार होती, ड्रेसवर आली पण ही.
आमची काऊ. ए इथे लाडो, ये मावशीकडे जाऊ.
तिकडे मागे.
अगं रडायचं नाही बाबू, रडते आहेत पुढेच काय.
तिकडे करतो. अगं हाय चालू दिवा. ते फुलं फुलं ते देऊन दे इकडं.
ए मावशी, फटाका लावला काय? मावशी फटाका लावला, चटका लागणार.
लाडो आजीकडे बसलीये.
चला की.
हा, आमच्या इथे लग्न आलं, आता आम्ही काव्याच्या घरी चाललो.
ते म्हणते आता इकडचं लग्न झालं.
आता आम्ही घरी चाललो. आता आम्ही काव्याच्या घरी चाललो तुळशीचं लग्न करायला. सगळ्यांचं लग्नच करणार आहे आता बस, आयुष्यात कधी केलेलं नाही ते.
बस काय.
मजा आहे ना.
तुळशीचं लग्न झालं. तुळशीच्या लग्नाचे जेवण बघा. भात, अच्छा त्यामध्ये डाळ पण येईल, ही बटाट्याची भाजी, हे भरलेलं कारलं, आलूवडी आणि अं, याला काय बोलता का, ही कुरडाई आणि भाकरी आणि चपाती.
डॉली भांडे भेंडी डॉली त्यात भेंडी होती बघ.
आता खातो. आता आम्ही झोपतो. आमचं सगळं झाल्यावरून हा व्लॉग आधी येईल कोल्हापूरच्या व्लॉगच्या नंतर, आणि त्यानंतर मग आता तुळशीची पूजा होती आज म्हणून मग हा व्लॉग लवकर टाकेल आणि त्यानंतर माझे ब्लॉग बाकीचे व्लॉग येतील.
हा शोभा,
सो सगळे व्लॉग नक्की बघा आणि सबस्क्राईब करा.
असंच आनंदात राहा.
आणि तुम्हाला कसे माझे व्लॉग वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ऊपर नीचे.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आणि मी सगळं फॉर्म्युला दिला मिस्त्रीचा बघा चालू करा.
बाय.